पंचायत समिती वणी अंतर्गत सावंगी येथे तालुकास्तरीय क्रीडा महोत्सवाचे आयोजन जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सावंगी येथे करण्यात आले होते. या चार दिवसीय महोत्सवाच्या कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार संजय देरकर यांच्या हस्ते करण्यात आले. या केंद्रस्तरीय क्रीडा महोत्सवामध्ये खेळाडू विद्यार्थ्यांनी आपले कौशल्य प्रदर्शन केले. ध्वजारोहण आणि मशाल प्रदर्शन हे देखील आमदार देरकर यांच्या हस्ते करण्यात आले. या संपूर्ण क्रीडा महोत्सवासाठी गावातील युवकांनी अथक परिश्रम घेतले. या कार्यक्रमाला उपस्थित मान्यवर आमदार संजय देरकर, किशोर गज्जलवार, उपविभागीय पोलीस अधिकारी गणेश किंद्रे, शिरपूर पोलीस निरीक्षक माधव शिंदे, विजय पिदुरकर हे होते. बघूया विशेष वृत्तांत.
जिल्हा परिषदचा एखादा अधिकारी या ठिकाणी असावा, त्यांनी हे तालुक्याच्या शिक्षकांचं, व्यवस्थापन समितीचं कौतुक करावं आणि असे कार्यक्रम घेण्यासाठी त्यांना प्रोत्साहित करावं म्हणून आम्ही शिवसाहेबांना बोलवलं, परंतु ते नागपूरला गेले असल्यामुळे या ठिकाणी येऊ शकले नाही. पण आदरणीय आमदार महोदयांना मी विनंती करेल की जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत ही व्यवस्था आहे. माननीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी एक संकल्प ठेवला होता. महामानव बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की समाजातला शेवटचा माणूस ज्या दिवशी हे लोकशाही सक्षम करण्याच्या दृष्टीनं, या लोकांचा सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टीनं तळमळीनं सगळ्या क्षेत्रामध्ये रस्ते, पाणी, वीज, शिक्षण, आरोग्य, पर्यावरण, सांस्कृतिक या सगळ्या क्षेत्रामध्ये ज्या दिवशी विचार करेल त्या अर्थाने खऱ्या अर्थाने तो माणूस म्हणून जगण्याच्या लायक बनेल. तर अशा परिस्थितीमध्ये जे प्रशासन व्यवस्था निर्माण केलेली आहे ही प्रशासन व्यवस्था प्रत्येक तालुक्याला नाही शिव येत तर शिक्षण अधिकारी, शिक्षण अधिकारी नसेल त्याच्या खालचे अधिकारी, पंचायतचे विस्तार अधिकारी आहेत, तिथं अनेक चार चार ॲडिशनल शिव आहेत. या लोकांनी आमदार साहेब नक्की आलं पाहिजे, नाही तर राज्य शासनाच्या वतीनं आणि ज्या महामानवांनी हे व्यवस्था निर्माण केलेली आहे त्या व्यवस्थेला काही अर्थ उरणार नाही. आणि यांनी जी काही मेहनत घेते आहे याचं खऱ्या अर्थाने कौडी कौतुक करायचं असेल तर त्याला प्रत्यक्षदर्शी या ठिकाणी प्रदर्शन पाहिल्याशिवाय त्याला दर्शन घडणार नाही. आपण म्हणतोय की मूर्तीला हात लावला, हात लावला काय होते, पण हात लावला थोडं समाधान, हे दर्शन आहे. प्रदर्शन तर मूर्ती आहे, पण दर्शन झालं तर आपण कोणत्याही क्षेत्रामध्ये चांगलं प्रदर्शन करू शकतो. म्हणून हे करण्यासाठी आमदार महोदयांना विनंती आहे माझी की आपण पुढाकार घ्यावा. दुसरी विनंती अशी आहे, हे एवढ्या मोठ्या प्रमाणात कार्यक्रम आयोजित करायचे असेल तर एक लक्ष दहा रुपये काही तरतूद आहे आमच्या जिल्हा परिषदची, ही तरतूद अतिशय तोकडी आहे. या तालुक्यातल्या इतक्या शाळा, त्याचे विद्यार्थी, शिक्षक आणि व्यवस्थापन समिती जर बसवायची म्हणलं तर पंडपला पंच्याहत्तर हजाराच्या वर लागतात, जेवणाचा खर्च पंच्याहत्तर हजाराच्या वर आहे आणि बाकी सगळं राहिलेलंच आहे. अशा परिस्थितीत साधारण अडीच लक्ष रुपये तालुकास्तरीय आयोजनाला लागतात. ही व्यवस्था गावकरी करत असेल आनंदाची बाब आहे, पण ते करू शकत नसेल म्हणून या मुलांचा हिरमोड करायचा का, या मुलांच्या प्रदर्शनमध्ये अडथळा निर्माण करायचा का, तर शासन स्तरावर आमदार निधीतून का असेना, नाहीतर आपल्याकडे विशेष म्हणून वणीझरी मार्ग विधानसभा क्षेत्रामध्ये खनिज विकास निधी आहे, यातून आपण या ठिकाणी पाच लक्ष रुपये सुद्धा तालुकास्तरीय क्रीडा सामन्याच्या या उपक्रमासाठी आपण, अ, त्या ठिकाणी मागणी करू शकतो. किंवा शासन स्तरावर आपण आमदार फंड असो की अन्य काही योजना आहे त्या पद्धतीने कसं काही करता येईल यासाठी या ठिकाणी विचार करावा.
विद्यार्थ्यांना एक माणूस म्हणून जगण्यासाठी जो सर्वांगीण विकास आवश्यक आवश्यक असतो तो फक्त पुस्तकातून होत नाही. त्यासाठी खेळ, क्रीडा, संगीत, कला हे गुणसुद्धा त्यामध्ये यावे या अनुषंगाने आपण दरवर्षी हे सा सामने आयोजित करतो साहेब. वणी तालुक्यामध्ये आज जिल्हा परिषद शाळेमध्ये एकूण आठ हजार विद्यार्थी शिक्षण घेत आहे. त्या विद्यार्थ्यांमध्ये एकूण तालुक्यातील तेरा केंद्रस्तरीय स्पर्धा या अगोदर संपन्न झालेल्या आहे. तालुकास्तरीय स्पर्धेमध्ये ज्या केंद्र शाळेमध्ये विजयी चमू आहे त्यांचा सहभाग इथे असतो. या तालुक्यातून विजयी चमू आपण जिल्ह्याला पाठवत असतो. म्हणजे खेळाडूंमध्ये विजयाचा स्पिरिट तयार व्हावं या अनुषंगाने आपण दरवर्षी आयोजित करत असतो. माणूस म्हणून जर सर्वात मोठा कोणता शोध लावला असेल तर ती आहे क्रीडा. शोध म्हणण्यापेक्षा त्याला एक स्ट्रक्चरल स्वरूप दिलं असेल तर ते क्रीडा, संगीत आणि कला आहे. त्याशिवाय आपण माणसामध्ये आणि इतर पशूंमध्ये कोणताही फरक राहणार नाही. जे आम्ही आम्ही नेहमी शिक्षक आणि आमचा शिक्षण स्टाफ चर्चा करत असतो, त्यामधूनच आपल्याला चांगले चांगले विद्यार्थी घडवायचे आहे.